खरं म्हणजे तीनशे पासष्ट दिवस आम्ही वाढदिवसाची वाट पाहत असतो. नाव त्यांचं श्री गणेशा गणपती आहे आणि खरंच आईवडिलांनी शोभून असं नाव ठेवलं आहे गणेशचं. आणि खरंच गणेशने आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना कोट्यासारख्या ठिकाणी कमी दरामध्ये कमी म्हणजे मार्गदर्शन करून आजच्या या अलीकडच्या काळामध्ये धक्काधक्कीच्या युगामध्ये गोरगरिबांच्या मुलांनासुद्धा त्यांनी मार्गदर्शन केल्यामुळं अनेक मुलांना इंजिनियरसारखा अत्यंत खडतर मार्ग सुखकर झालेला आहे. शिक्षणसारख्या क्षेत्रात, पवित्र क्षेत्रात ते काम करतात. ज्या ज्या शाळेवर गेले त्यांनी ई लर्निंग, पूर्ण ऑल क्लास ई लर्निंग त्यांनी केलेले आहेत. आपल्या मुलं मुलंसुद्धा नवोदय असेल, शिष्यवृत्ती असेल, त्यामध्ये ते पात्र ठरलेले आहेत. आणि आमची भाग्यलक्ष्मी ताईंची त्यांना खूप भक भक्कम साथ आहे. या परिवारामध्ये वाडवडिलांचे आशीर्वाद आहेत. आम्हा सर्वांना त्यांचा सार्थ अभिमान वाटतो. कधी कोणतंही पद न घेता, कोणती प्रतिष्ठा न माग मागता सातत्यानं काम करत राहणं हा गणेशचा स्वभाव आहे. अलीकडच्या काळात जिथं माम भाषेचं प्रेम असतं तिथं काही कमी नसतं. भाचीचा साखरपुडा बघितला, लग्न बघितले, खूप मन लावून मामाने त्या ठिकाणी मामाची भूमिका पार पाडलेली. वडिलांचं क्षेत्र हारल्यानंतर या दोन्ही भावांनी आज कुटे परिवाराचा झेंडा खरंच अटकेपार नेलेला आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. आज या परिवारामध्ये आल्यानंतर आपल्या परिवारात आल्यासारखं वाटतं. गणेशजीचं मन निर्मळ आहे आणि त्यांचा स्वभावसुद्धा स्मित मित मितभाषी आहे, परंतु योग्य दिशा यशस्वी वाटचाल, जिथे जे बोलणं आवश्यक आहे ते बोलतात, आम्हाला सतत मार्गदर्शन करतात. गणेशराव, तुमचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. Happy birthday to you. खूप खूप शुभेच्छा. संध्याकाळी.